आक्रोश मराठी न्यूज, जनसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
जिंकून भाजपला दिला धक्का. अंकुश कदम बाबांच्या विरोधकांना काय आहे इशारा? स्टार्ट.
आत्ताच नुकत्या झालेल्या मेढा नगरपंचायतीमध्ये आदरणीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि या सातारा जिल्ह्याचे धडाडीचे पालकमंत्री आदरणीय शंभूराज देसाई साहेब यांनी जो विश्वास दाखवला आणि त्या विश्वासाच्या जोरावर, त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी दिलेल्या ताकदीच्या जोरावरती हा या मेढा नगरपंचायतीमध्ये खऱ्या अर्थाने नैतिक विजय हा शिवसेनेचा झालेला आहे. आणि या नैतिक विजय मेढ्याच्या स्वाभिमानी जनतेला हा आम्ही समर्पित करत आहोत, कारण मेढ्यातल्या स्वाभिमानी जनतेने दाखवून दिलेलं आहे की पैशाचा, सत्तेचा आणि शक्तीचा माज उतरवण्याचा कार्यक्रम फक्त मेढ्यातलीच जनता करू शकते, जावलीतलीच स्वाभिमानी जनता करू शकते. आज आपण पाहिलं असेल की धनशक्तीचा पाऊस पडला, कोणी स्कूटर घेतल्या, कोणी फोर व्हीलर घेतल्या, इथपर्यंत गेला, कोणी टेवे दिल्या, कोणी काय दिल्या आणि इतकं करून सुद्धा त्यांना हा विजयाचा आनंद घेता आला नाहीये, कारण या मेढ्याच्या स्वाभिमानी जनतेचा विजय झालेला आहे. अवघ्या सेहेचाळीस मताने यांचा विजय झालेला आहे. पंधराशे सत्तर इतक्या मतांनी आम्हाला लोकांनी स्वीकारलेला आहे आणि खरं पाहिलं तर अगदी निसटता विजय हा त्यांचा झालेला आहे. आजच मंत्री महोदयांचं मी वाक्य ऐकलं की चुकून विजय झालाय. आम्ही म्हणतो चुकून विजय हा तुमचा झालाय. मेढ्याच्या नै जनतेने, स्वाभिमानी जनतेने नैतिक विजय हा शिवसेनेचा केलाय, हे आज आम्ही दाख या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे.